नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वाडी वस्तीच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची रस्ते मोहीम सुरू. परंडा तालुक्यातील आरणगाव येथे रस्ता काम केल्याने ग्रामस्थांकडून आभार. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या नेतृत्वात भूम, परंडा, वाशी तालुक्यामध्ये शिवजल क्रांतीनंतर रस्ते क्रांतीचा शुभारंभ करण्यात आला आहे. मतदारसंघातील वाडी वस्तीवरील नागरिकांची रस्त्याअभावी हाल थांबविण्यासाठी रस्ते दुरुस्त मोहीम हाती घेऊन अनेक ठिकाणी रस्त्याचं काम करण्यात आलं आहे. आरणगाव येथे रस्ता करण्यात आल्यानं ग्रामस्थांच्या वतीनं पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.